मित्रांनो बघा सकाळ सकाळ काय चालू आहे. बघा कसं वातावरण आहे, एकदम थंड वातावरण आहे मित्रांनो. बघा इथं काल रात्री बायकोने हे आणलेलं ते लावले बघा तुम्हाला, झेंडूची फुलं लावले इकडे, रोप इकडे लावले. आता बायको तयारी चालू आहे. काल मी एवढं दोन वाप खुरापलं तुम्हाला दाखवतो. दोन वाप खुरापलं मस्त पैकी दिसतं का इकडे? दोन वाप खुरापले तर पूर्ण दोन वाप खुरापले. आता राहिलेलं 2-3 वाप आज खुरापतो दिवसभर. म्हणलं बसून बसून करमाना. बघा इकडे मिरच्या वाळू घातल्या काल दिवसभर मी. बघा इथं मिरच्या काल वाळू घातल्या त्या, पाणी भरलं दिवसा. आणि सोन्या मोन्या बघा, सोन्या मोन्या माझ्याबरोबर दिवसभर असते ती, कोणाची गरज नाही मला सोन्या मोन्या असल्यावर. बघा सोन्या मोन्या, चल सोन्या चल. बघा बघा सोन्या, हे सोन्या माझा आणि ती मोन्या का आला मोन्या पण. ही दोन माझे सोन्या मोन्या, सोन्या मोन्या असल्या मला काय बिहा नाही मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो माझी बायको काय करते आतमध्ये.
ए, साडी घालते
बरं आतमध्ये साडे घालायचं काम चालू आहे बायकोचं. आणि सकाळ सकाळ वातावरण खूप छान आहे. इकडे भांडी पडले ती, इकडे शान पडलंय, सारं कोंबड्यानीच काटलंय. सारवा टाईम नाही आम्हाला, आज मी सारवतो, बाया नाही ते आमच्या घरात.
धुणं पण धुवू उद्यापासून.
आता धुणं धुवायचं राहिलंय फक्त मित्रांनो. आज सारून काढतो, धुणं धुतो.
उद्यापासून भाकरी कालवण करून ठेवू.
ए मध्ये बंधू पूजे. मित्रांनो बघा आज माझ्याकडे काय काय कामं दिले ती बायकोने. सारवून काढायचं आणि खुरपून काढा, एवढं कामं दिले ते आज माझ्या बायकोने मला. आज मला ते पूर्ण नाही केलं, भाकरी मिळायच्या नाही त्या. आणि रात्री एवढी वांगीची रोपं बघ किती ठणठण झाले ती. काल वांग्याला फवारल्यामुळे आज जरा टवटवीत आले ती वांग्याला. दिसते का तुम्हाला वांग्याची रोपं? हो का आता टवटवीत आले रोपांना, खूप छान वाटलं. बघा तुम्हाला दाखवतो इकडे कशा वांग्याची रोपं एकदम चांगली आले ते. बघा एकदम कडक रोप आले ती, काळे भंगार वांगी लागणार आहे ती. येऊ घेऊन तुम्हाला मार्केटमध्ये दावायला एक 8-10 दिवसात. फुलं लागली ती कुठं कुठं वांग्याला, ते पण दावल. इकडं आला आहे शेवगा, शेवग्या झाड पण जगल उन्हाळ्यामध्ये. नारळ का एक नारळ गेला आता, का इकडं राहिला नारळ. एक नारळ काल पोरांनी मोडला.
2 दिवस जावा, आज 4 दिवस.
हो का, माझ्या गाडीचं खोपडे मोडली काल, धडक झाली गाडीची, तुम्हाला दाखवतो. हो का, गाडीची धडक झाली, खोकडे मोडली मित्रांनो. हो का, दिसलं का माझी लक्ष्मीची खोकडे मोडली. आता बायको कामाला गेल्यावर बायको म्हणे नवीन टाकते, ह्या रविवारी नवीन टाकावा, लक्ष्मी आपली खराब झाली. बघा कसं वातावरण आहे एकदम माळा. कुठला एरिया असेल बघा बरं, पुणे मुंबईचा कुठला एरिया आहे बघा हे. कसा वाटतं एरिया, झणझणीत सारी कुसळच आहे ती पाठीमागं. मित्रांनो खूप छान वातावरण आहे इकडे, मच्छर नाही, काय नाही, घाण नाही, गुण नाही. कसं वातावरण आहे बघा, एकदम सुंदर. बघा हा का पूर्ण माळा आहे, एकदम झणझणीत क्रिकेटचं मैदान आहे. बघा कसं वाटतं वातावरण, दिसतंय का तुम्हाला? एकदम कडक उन्हामध्ये बघा पूर्ण कुसळ आहे ती. तिथं गुंट्यावर नाही चालत, तिथं एकरावर चालतं, एकरावर. ज्याच्यात वावर आहे त्यालाच पावर आहे मित्रांनो. बघा एकच कोंबडा राहिला, दोन कोंबड्या इकले त्या परवा दिवशीच 600-800 रुपयाला. आता ही कोंबडा बी विकायचा आता 500 रुपयाला थोड्या वेळाने. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चला सोन्या मान्या, चला इकडे या. चला तुम्हाला घ्यायचं व्हिडिओमध्ये, शूटिंगमध्ये. चला सोन्या मोन्या चल. सोन्या मोन्या खाण्यामध्ये दंग आहे ते, रात्री हाडकं टाकले त्यांना. असू द्या, खाऊ द्या. कशाची भाजी केली बघा हरभऱ्याची ना मित्रांनो, हरभऱ्याची भाजी केली सकाळ सकाळ भाची बाईने या खायला. जेवण करून मला खुरपायचं लय काम आहे ती मागं मागं. तुम्ही पण खाऊ लागायला या. मस्तपैकी हरभऱ्याची भाजी कडकमध्ये लसलसीत आणि बाजरीची भाकर एकच नंबर लागते अहो. खाऊन तर बघा, बघा वातावरण कसं आहे, एकदम सुंदर. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. सोन्या मोन्या,
ए, या माझ्या ताटात अंडे देवा.
आता बायको मला म्हणली जेवण करा या, मी चाललो आता बायको या ताटात जेवायला.
ए, हिरो चला. द्या.
काय केलंय भाजी? हड
बाबाला तर लय चपाती लागते दुसरं त्यांना.
बघा बायकोने भाजी केली असली की तरी काय भाजी.
या मित्रांनो ना, या नाश्ता करायला कामाला जायचं, या नाश्ता करायला. मी तर दाखवायची अशी दाखवतो, अशी प्लेट दाखवा ना, अशी प्लेट उचलून
हो का, हरभऱ्याची भाजी केली या. बरं प्लेट दाखवतो तुम्हाला. हो का, हरभऱ्याची भाजी या सकाळ सकाळ खाया मित्रांनो. पण हरभरा भाजीला चव दिसा नाही.
बस खा.
असू द्या, अन्नाला नाव नाही ठेवायचं, अन्न हे परब्रह्म आहे.
मीठ घ्या,
खाऊन माझा पण टाकून माजू नका. या अन्नासाठी आपण उन्हातान्हात दुसऱ्याचं काम करत असतो, म्हणून अन्नाला कधी नाव ठेवायचं नाही मित्रांनो.
टाकू का हो मग? नवं दोन्ही भातच करता.
बघा हे आमचा बंगला आहे, ही बंगल्यामध्ये माझी बायको जेवण करते.
चपात्या कडक होत्या इकडं, कसं करायचं? अरे वर.
चला कमेंटमध्ये सांगा बंगला कसा वाटला मित्रांनो. चला जय भीम, जय भारत देश संविधान.